कर लेंगे अपना हक,
भूलो मत भूलो मत।
अरे मिलकर लेंगे अपना हक,
भूलो मत भूलो मत।
आवाज दो, आवाज दो। अरे बोल मेरी बहन ना हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे अरे डंडा लेके हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे लाठी लेके हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे बेलन लेके हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे इस शासन पे हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे आगे से बोल हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अरे पीछे से बोल हल्ला बोल, अरे इस शासन पे हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल। हल्ला बोल हल्ला बोल।
अरे तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी नहीं चलेगी।
अरे तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी नहीं चलेगी।
अरे न्याय तुमको देना होगा,
देना होगा देना होगा।
अरे न्याय तुमको देना होगा,
देना होगा देना होगा।
अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे छीन के लेंगे।
अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे,
छीन के लेंगे छीन के लेंगे।
अरे छीन के लेंगे अपना हक,
भूलो मत भूलो मत।
अरे छीन के लेंगे अपना हक,
भूलो मत भूलो मत।
आवाज दो, आवाज दो। समायोजन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे झालंच पाहिजे।
अरे समायोजन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे झालंच पाहिजे।
एकच नारा, एकच नारा।
कायम करा,
मी रवींद्र उमाठे, मुख्य समन्वयक, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती, चंद्रपूर. तर तमाम महाराष्ट्रातले राष्ट्रीय आरोग्य अभियानातले कर्मचारी गेल्या एकोणवीस ऑगस्टपासून संपावर गेले आहे. त्याचं कारणच असं आहे की दोन हजार तेवीसमध्ये सुरुवातीला आम्ही अडतीस दिवसाचा स्ट्राईक केला होता. त्या संपामध्ये सरकारने आमच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाला धरून चौदा मार्च दोन हजार चोवीसला सरकारने जी आर काढला. जी आर काढूनही आता सतरा महिन्याचा पूर्णतः कालावधी लोटून गेला, तरीसुद्धा सरकारला तो जी आर मान्य करण्यासाठी वेळ भेटला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे, फार मोठं दुःख आहे महाराष्ट्राचं. एकीकडे सामान्य माणूस परेशान होत आहे आणि हे शासन त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. त्यामध्ये तमाम कंत्राटी कर्मचारी, अधिकारी आम्ही सर्व त्याही वेळेस बसलो होतो आणि आम्ही नाईलाज असतो वीस तारखे एकोणीस ऑगस्टपासून आता आजचा बावीसावा दिवस आहे. बावीस दिवस झाले तमाम महाराष्ट्रातले संपूर्ण राष्ट्रीय आरोग्य अभियानातले कर्मचारी आणि अधिकारी आंदोलनात उतरलेले आहे आणि हे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की समायोजन दहा वर्षापेक्षा ज्यांना जास्त कालावधी झाला आहे अशा लोकांचं समायोजन करण्याचा सुद्धा त्या जी आरमध्ये नमूद केला आहे. तरीसुद्धा समायोजन हा मुद्दा आजपर्यंत सरकारने लावून धरला नाही आणि गेल्या सतरा महिन्यापासून अनेक लोक त्या मुद्द्यासाठी प्रकर्षाने वाट पाहत आहे. परंतु दोन तीन मुद्दे सोडले तर इतर मुद्दे अजूनही सरकारने पूर्ण केले नाही, म्हणून हे नाईलाजास्तव हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे.
कोणत्या मागण्या आहे सर आपल्या?
एक समायोजनाची मागणी प्रमुख आहे, त्यानंतर समान काम समान वेतन ही दुसरी मागणी होती आणि त्यानंतर आता आमच्या आमच्या इतरही काही मागण्या आहेत. अशा वीस मागण्या घेऊन तुम्हाला आम्ही निवेदन देतोय. त्या वीस पूर्ण मागण्या आहेत
मागणी पूर्ण नाही झाल्यास काय कराल सर आपण मग?
आहे त्यापेक्षा हे आंदोलन तीव्र करू. याच्या पुढची दिशा अशी असेल की आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. आमचे वरिष्ठ अधि पदाधिकारी जे आहे ते मंत्रालयात संपर्क साधून आहे, ते मुंबईला आज बसले आहे आणि मुंबईला बसल्यानंतर आम्ही या जिल्हा पातळीवर आमरण उपोषणाचा या ठिकाणी चंग बांधलेला आहे.
Thank you.
Me doctor शील दुधे, समुदाय आरोग्य अधिकारी आहे, चंद्रपूर जिल्हा.
काय मागणी आहे सर आपली शॉर्टकट?
अ, एकूण वीस मागण्या आहेत. पहिली मागणी समायोजन ही आपली आहे. त्याच्यानंतर लॉयल्टी बोनस मिळावे ही एक मागणी आहे. जे अ, तीन वर्ष किंवा पाच वर्ष झाले त्यांना लॉयल्टी बोनस मिळत असतो, ते अजून काही कर्मचाऱ्यांना मिळालं नाही. त्याच्यानंतर पंचवीस टक्के अ, मानधनवाढ झाली पाहिजे. त्याच्यानंतर ई पी एफ सुविधा हे पंधरा हजार अ, रक्कम ज्यांना मानधन आहे त्यांना आहे लागू, परंतु पंधरा हजारच्या वर ज्यांना नाही त्यांना लागू नाही आहे. तर आमची अशी मागणी आहे की पंधरा हजारच्या वर ज्यांचं मानधन आहे त्यांना सुद्धा ई पी एफ लागू झाला पाहिजे. अ, चौथी मागणी म्हणजे समुदाय आरोग्य अधिकारी यांना अ, सहा वर्षानंतर परमनंट करावे असं मार्गदर्शक सूचना आहे, परंतु सहा वर्ष लोटूनही त्यांनी असं कोणतं परमनंट केलेलं नाही. तर आमची पण ती मागणी आहे की दहा वर्षाची अट ही शिथिल करून समुदाय आरोग्य अधिकारी यांना अ, सहा वर्षानंतर परमनंट करावं. तसेच अ, समुदाय आरोग्य अधिकारी यांना पंचवीस हजार फिक्स मानधन मिळतो आणि पंधरा हजार आपल्या इन्सेंटिव्ह बेस मिळतो, म्हणजे कामावर आधारित. पण ऍक्च्युली सरकार चाळीस हजारावर त्यांनी बायफर्केशन केलं आहे. आमची मागणी आहे की पूर्ण सरसकट चाळीस हजार मिळावं, ही आमची परत एक मागणी आहे. त्याच्यानंतर अ, जे आपले आहे ॲक्सिडेंट हेल्थ इन्शुरन्स किंवा मग मृत्यूनंतर सानुग्रह अनुदान मिळालं पाहिजे. तर आमची मागणी आहे की मृत्यू झाल्यास अ, आपल्या त्यांना सानुग्रह पाच लाख मिळावं किंवा अ, पन्नास लाख, आणि जर अपंगत्व आलं तर पंचवीस लाख मिळावं किंवा आणि दोन ते तीन लाख रुपये औषधोपचारासाठी जर आम्हाला काही झालं तर औषधोपचारासाठी हे मेडिक्लेम.
निवेदन दिलं का सर मग जिल्हाधिकारी साहेबांना?
हो, निवेदन दिलेलं आहे आपण त्यांना.
आज कितवा दिवस आहे आजचा इथे?
बावीसावा.
बावीसावा दिवस आहे.
आज बावीसवा दिवस आहे. मग यानंतरच्या पाऊल सांगाल ना,
याच्यानंतर आता आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आझाद मैदानला. आमचे काही कर्मचारी आज गेलेले आहेत तिथे. अ, त्याच्यानंतर पुढली दिशा ते अ, वरून ठरवतील. आमरण उपोषणचा आमचा अ, हे आहे.
ते ठरवते. चला, काय सांगाल मॅडम, आपलं नाव सांगा.
मी आरोग्य सेविका पदावर आहे आणि आमचा सर्वांचा कर्मचारी अधिकाऱ्यांचा सर्वांचा एकच उद्देश आहे की या जी इथे जे कर्मचारी एकोणवीस पासून संपावर आलेले आहोत, आम्ही बेमुदत संप करत आहोत, पण सरकारने अजूनपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही, कुठलीही मीटिंग लावलेली नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे जी आर काढलेले आहे चौदा तारखेला गेल्या वर्षी चोवीसमध्ये मार्चमध्ये, ते जी आरची पूर्तता करावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करावा. आमच्या मागण्या आहे की समान काम समान वेतन आहे, आरोग्य विमा आहे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे जे परमनंटचं तुम्ही जे ऑर्डर देणार आहे ते आम्हाला लवकरात लवकर द्यावं. आणि हे जर तुम्ही केले नाही तर आमची समोरची भूमिका राहील की आमरण उपोषणाला आम्ही सर्व तयार आहोत.
लड़ेंगे, जीतेंगे, जीतेंगे। ऐ शासकों होश में आओ, होश में आओ, होश में आओ। ऐ शासकों होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो। अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो। अरे नहीं तो कुर्सी खाली करो, खाली करो, खाली करो। अरे नहीं तो कुर्सी खाली करो, खाली करो, खाली करो। अरे न्याय तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। अरे न्याय तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे। अरे छीन के लेंगे अपना हक, भूलो मत, भूलो मत। अरे छीन के लेंगे अपना हक, भूलो मत, भूलो मत। अरे छीन के लेंगे अपना हक, भूलो मत, भूलो मत। अरे।
आपलं
मी डॉक्टर तीरथ उराडे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय मूल.
काय सांगाल आपण?
सबंध बावीस दिवसापासनं सबंध महाराष्ट्रभर एन एच एम कर्मचाऱ्यांचं बेमुदत संप सुरू आहे आणि त्यातील मागण्या आहेत की ज्यांना दहा वर्ष झाले आहेत त्यांना त्वरित समायोजन करा. याचं कारण असं आहे की चोवीस चौदा मार्च दोन हजार चोवीसला जसा जी आर निघाला आहे, जेव्हा जी आर निघाला आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन तीन महिन्यात व्हायला पाहिजे, पण अजून सोळा सतरा महिने झाले जी आर निघून त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. हे आमचं दुर्दैव आहे. जेव्हा की आरोग्य खातं हे अत्यंत तातडीचं खातं आहे आणि आकस्मिक विभाग आहे आणि यामध्ये कर्मचारी संपावर असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. बरेच विभाग बंद पडले आहे, आरोग्य व्यवस्था कोलमडील कोलमडली आहे. तरीही शासन आमच्या मागण्यांकडे लक्ष न देता रुग्णांची हयगय करीत आहे, त्याला आम्ही जबाबदार नाही तर शासन जबाबदार आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि त्याचप्रमाणे आमचं आरोग्य विमा आहे, अपघाती मृत्यू झाल्यास पन्नास लाख रुपये सानुग्रह अनुदान आहे आणि ज्या जी लोकं दहा वर्षाखालील आहेत त्यांना समान काम समान वेतन सुप्रीम कोर्टाच्या जी आरनुसार लागू करण्यात यावं. जर हे केलं नाही तर स संप अजून चिघळणार आहे आणि पुढे जे आम्ही आ आमरण उपोषण करणार आहोत याला सरकार जबाबदार राहणार आहे, आम्ही आरोग्य कर्मचारी जबाबदार राहणार नाही.
खाली करो, अरे नहीं तो कुर्सी खाली करो. आवाज दो, लड़ेंगे लड़ेंगे, जीतेंगे जीतेंगे.
एकच नारा.